नवीन चहावाला दाखवा ज्याचा पहिल्या दिवशी दुकानात पहिला दिवस आहे नवीन ब्रँडचा आणि उघडले आणि त्याचा 100 लिटर सेल झाला, 80 लिटर. माझा ह्या फकडाचा एकमेव असा ब्रँड आहे सुकून चहा. उघडण्याच्या दिवशी दुसऱ्या म्हणजे ज्या दिवशी संध्याकाळी ओपनिंग असते त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पहिला दिवस, पहिल्या दिवशी पोरांचं 50 प्लस दूध जाते.
हा
पहिल्या दिवसापासून सेल चालू आहे. लोक म्हणतात बिझनेसमध्ये.
मित्रांनो, तर आपण आलो आज प्रतीक दादा यांची सक्सेस जर्नी आणि एक स्ट्रगल स्टोरी ऐकण्यासाठी. तर नमस्कार दादा.
नमस्ते.
आपली एक सक्सेस स्टोरी जी आहे का ते आपल्याला सुरुवातीपासून ऐकायची आहे ऑडियन्सला.
हां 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 हां
आपल्या ऑडियन्सला बाकी काहीच माहीत नाही. आपल्या ऑडियन्सला काय दिसतं? फॉर्च्युनर, 15 लाखाची साखळी, 10 लाखाची कडं, असं यूट्यूब.
<laughs> हां.
तर तुम्ही सुरुवात सांगा आधी पहिली.
सुरुवात म्हणजे काय, तेच सपोर्ट बिपोर्ट कोणाच नव्हता, बिझनेस काय करायचा, तर मग म्हणलं स्वस्तात काय चालू होतं, चहा.
ओके.
कपडे तर सगळं होतं, लक्षात होतं, बाकीच्या गोष्टी होत्या. आता मी घरबीर सोडून गेलो, त्या गोष्टी नाही सांगू वाटत मला इथं.
राईट.
एका लेवलला गेलो मी किंवा एका प्लॅटफॉर्मला गेलो, ते सगळ्या डीपमध्ये सांगेन.
ओके.
सुरुवात सांगायचं झालं तर एक मिडल क्लास पोराचं काय असतं की बाबा भांडवल कमी असतंय, गुंतवायचे, चालू करायचे आणि इन्कम करायचं, जेणेकरून स्वतःचा खर्च भागेल.
हां. राईट.
माझं एवढंच होतं, माझ्या डोक्यात एवढंच होतं, नाईटला बुर्जी चालू करायची, रोजचे मला 1000-500 मिळाले, माझा खर्च भागला, विषय संपला.
ओके.
पण त्यात पण नव्हतं, नाईट मारा हे करा, सगळ्या पोरांना पॉसिबल होत नाही. मग मी काय केलं, मग चहा केला, चहाचं चालू केलं. कपडे करायला म्हणलं तर 8-10 लाख रुपये गुंतवायला लागतात, गाड्यासहित मालासहित सगळं.
बरोबर बरोबर.
10-10 लाख रुपये गुंतवून परत ते कस्टमर येणार कधी, कपडे जाणार कधी, स्टॉक अंगलट पडतो.
राईट राईट.
मला अनुभव होता त्याचा थोडाफार. चहाचं कसं आहे, बनलं की विकते, बनलं की विकतंय. आणि कुठल्याही मिडल क्लास फॅमिलीतलं पोरगा असेल, कोणी असेल तर ते कोणीही करू शकते.
बरोबर. कोणी हा व्यवसाय करू शकतो.
हां, त्यासाठी मी ते केलं, असा विषय सुरुवात केलं.
Right right right. आणि हे कल्पना कशी आली होती की बाबा तुम्ही आता हे जे मसाले वगैरे तयार केले, याची रिसर्च कशी केली तुम्ही आता?
हां, रिसर्चमध्ये आपलं ऑलरेडी हॉटेल होतं, हॉटेलवर नॉर्मल चहा चालायचा.
ओके.
माझ्या डोक्यात आलं की आपल्याला जर आता माझ्याकडे पब्लिसिटी ऑलरेडी होती, तर मला ब्रँडिंग करायची काहीतरी, म्हणजे ते ब्रँड मोठा करायचा आहे, तर त्यात मग काहीतरी देणं गरजेचं ना लोकांना.
हां. अच्छा अच्छा.
मग मी आमच्या हॉटेलला नाईटला तोंड बांधून चहा विकायला बसायचो, कारण ओळखायचे ना लोक बऱ्यापैकी.
बरोबर बरोबर. हां, राईट राईट.
हायवेला बसायचो, बाबा लोकांना काय अडचण आहे.
हां.
मग असे मी इकडे तिकडे सर्च केलं, काय काय लागतं चहात, काय काय नाही, सगळ्या गोष्टी ॲड केल्या. ॲड करून कधी चहा कडूच व्हायचा, कधी असं दालचिनी जास्त पडली तर कधी तिखटच लागायचं, किंवा बऱ्याच गोष्टी व्हायच्या नाही का अशा. मग एक रोज एक एक दिवस जायचा, कस्टमर म्हणायचा आज असंच लागतोय, उद्या उद्या म्हणा तसंच लागतोय असं. पण एक दिवस असा आला, हे सगळं मिक्स झालं व्यवस्थित, आणि एक दिवस असा आला की कोणी नाव ठेवलं नाही चहाला. आणि तेच चहा मी परत आठवडाभर सेल केला, हाय असा त्याच फॉर्म्युल्यावर सगळ्यांना चहा आवडायचा.
अच्छा अच्छा.
तेव्हापासून ते फॉर्म्युला फिक्स केला आणि म्हणलं आपल्याला हाच चहा विकायचा आहे पुढं, असं केलं.
ओके. आणि आता ही फ्रँचायसी मॉडेल जे देत आहे, तर आता त्या काय स्वरूपात प्रोसेस यायची आपल्याला?
फ्रँचायझी मॉडेल म्हणजे आता ऑल ओव्हर सोशल मीडियावर सगळं जग जाहीर आहे.
हां
2,30,000त मी सगळा सेटअप देतो. 2,30,000 फक्त, 2,30,000.
हां.
तर केलंय, सगळ्यांना माहिती आहे 2,30,000त.
आतापर्यंत रिव्हील केलं आहे का आपण हे? नाही, असं सगळ्यांना तोंडोतोंडी माहिती आहे, पण डायरेक्ट आपण ऑन कॅमेरा सांगितलं.
हां, ऑन कॅमेरा कोणाला माहीत नाही, जे आपल्याकडे त्यांना माहिती.
बस बस बस.
हां, विषय एवढाच आहे की बाकीचे मोठे मोठे ब्रँड असतील किंवा काय, ते फक्त नाव लावायसाठी 1 लाख रुपये घेतात.
हां
बाबा आमचं नाव तुम्ही लावता, 1 लाख रुपये द्या किंवा 2 लाख रुपये द्या किंवा रॉयल्टी द्या, कमिशन द्या.
हां हां. राईट.
मी माझ्या लेवलच्या पोरांसाठी विचार करून हा ब्रँड केला आहे.
बरोबर.
खरं सांगायचं, माझा मेन इन्कम 2 आहे.
हां.
मी 1760 ठिकाणी माझी इन्कम सोर्स करून ठेवले, जे की तुम्हाला माहिती बऱ्याच ठिकाणी आता बोलता बोलता आपल्याला कळलं असं ना आधी.
<laughs> राईट राईट राईट. हां.
हां, तर विषय एवढाच आहे की जे पोर घर सोडून गेलेले किंवा स्वतः जीव काहीतरी करायचं किंवा स्टार्टिंग किंवा इनिशियल स्टेज त्यांच्यासाठी केलंय. रॉयल्टी नाही, कमिशन नाही, असं कुठलीच गोष्ट नाही की पोरांकडून पैसे काढायसाठी किंवा ह्या गोष्टी करायसाठी आपण करतो, त्यातला कुठलाच भाग नाही.
हां हां
आता काही काही लोक आहेत, सोशल मीडिया एक दोन व्हिडिओ बघितले की ते लोक म्हणतात की काही काही लोक शाखा घेण्यासाठी 2 लाख रुपये घेतात, मग ह्यांनी 50 शाखा दिल्या, मग 50 गुणिले 2 लाख झाले 1 कोटी रुपये, नाही का?
हां राईट राईट. हां, त्यांना असं वाटतं की 1 कोटी रुपये तुम्हालाच राहिले.
असं कॅल्क्युलेशन करून सांगतात. हां, फक्त त्यांना असं वाटतं की 2 लाख रुपये माझ्या नावासाठी मी घेतोय.
हां
तर गैरसमज असेल ना कोणाचा की मी नावासाठी पैसे घेतोय, तर नावासाठी मी 0 रुपये घेतो, एकही रुपया घेत नाही. ह्याचं कारण काय की मला सुरुवातीला लय अडचणी आल्यात, मला लोकांनी लय टाकाटाकी लुटालुटी केली, बाबा बोर्डाला एवढेच पैसे, स्टीलला एवढेच पैसे, प्रिंट केलेल्या कपाला एवढेच पैसे, मसाले असेच लय केली. माझं एवढंच म्हणणं आहे की माझ्या बरं झालं नाही ते पोरांबरं झालं नाही पाहिजे. माझं सरळ सोपं दड दड सगळ्या पोराला सांगणं आहे. आणि मी आजपर्यंत कुठल्याच पोराला म्हणून नाही की तू ये माझी शाखा घे, कधीच नाही.
हां
मी क्वालिटी देतो, मी पब्लिसिटी देतो.
बरोबर.
ओपनिंगला रजिस्टर येतात ते पण माझ्याकडनं फ्री राहतात, कुठल्या आम्ही ओनरने सांगावे.
हां, बघितलं बघितलं बघितलं.
ओपनिंगचा फक्त खर्च ना, आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही डीजेस लावा आणि तुम्ही बायास नाचवा, कधीच नाही.
हां हां
भाऊ ओपनिंगला येणं काम माझं आहे, तुला पब्लिसिटी देणं काम माझं आहे, तुला कस्टमर देणं काम माझं आहे, तू फक्त क्वालिटी मेंटेन ठेवायची आणि छापायचे पैसे.
हां, बरोबर बरोबर.
आणि जेवढं कमवणार सगळं तुझं राहणार, तू एकही रुपया मला द्यायचा नाही.
बस
तू कुठल्या गोष्टीची रॉयल्टी नाही, कुठल्या गोष्टीचं कमिशन नाही किंवा काही द्यायचं नाही, तू सगळं तुझं.
बस आपले मसाले आपल्याकडून घ्यायचे कंटिन्यू, कारण की हा ते ठेवू नाही शकत.
फक्त मसाले क्वालिटी मेंटेन करायची म्हटलं मसाला घ्यायला लागणार. हां, असा विषय. आणि ते पण सेटअपमध्ये सुरुवातीला 100 पॅकेट फ्री राहतो मसाला. फ्रीच्या मसाल्यात तुमचा जवळजवळ 60,000चा इन्कम निघतो.
60,000 आता.
फ्रीच्या मसाल्यात 60,000चा इन्कम निघतो. आणि आपल्या चहामध्ये एकमेव महाराष्ट्राचा असा ब्रँड आहे, महाराष्ट्र काय मी तर म्हणतो भारताच्या बाहेर पण एक ब्रांच होती आपल्या थायलंडला, तर इंटरनॅशनल असा एक ब्रँड आहे आपला, इंटरनॅशनल असा एक ब्रँड आहे ह्या तुमच्या महाराष्ट्रातल्या भावाचा असा एक ब्रँड आहे की 60% मार्जिन आम्ही देतो.
ओके. <laughs> हा
एवढा मोठं मार्जिन कुठल्या ब्रँडवाल्याने कुणी देत नाही. आणि जर दिलं तर त्यात त्यांची रॉयल्टी असते, कमिशन असतं, बाकीच्या गोष्टी असतात, XYZ किंवा 70-30 असतं.
ओके. हां हां हां
जेवढा इन्कम होईल त्यातलं 70% माझं आणि 30% मेन ओनरचं, जो कोणी शाखा देतो त्याचं.
हां, राईट राईट.
आपण तसलं काय करत नाही. वन टाइम पेमेंट आहे, सेटअपचं पेमेंट आहे, सेटअप घ्यायचा, दुकान चालू करायचं, पहिल्या दिवसापासून तुम्हाला सेल देणार, 50+ सेल. कुठल्या शाखेवाल्याला फोन करायचा, पहिल्या दिवशी सेल किती होता, दुसऱ्या दिवशी किती होता, कोणाला बिनधास्त विचारायचं. आपण तसले तसले चाळीच करत नाही, आपल्याला पटत नाही तसलं.
ओके ओके.
हां
म्हणजे आपण 2,30,000 जो सेटअप देतो त्यात सगळं सामान वगैरे आणि प्लस म्हणजे एका महिन्यासाठी लागणारा मसाला फ्री, आणि त्यात 60,000 रुपये तयार होणार आहे आपले, बरोबर आहे?
हां, फ्री. हां, तुम्हाला सांगतो डीपमध्ये सेटअपमध्ये काय काय असते.
हां
2,30,000त तुम्हाला स्टीलचे काउंटर, सर्व्हिस टेबल 6 फुटात 4 फुटा गॅसची शेगडी, सर्व्हिस टेबलला तुम्हाला स्लायडिंगचे दरवाजे, पॅकिंग ते स्टोरेज, कॅश काउंटरला एक स्लायडिंगचा सेपरेट दरवाजा, ते सगळं त्याला डिझाईन करून भेटतं.
हां ओके. हम्म.
ते गॅसची शेगडी असते, 2 बर्नर राहतात, त्याला रेग्युलेटर बिग्युलेटर पाईपलाईन बिपलाईन सगळं फिट असतं, तुम्ही फक्त टाकी लावायचे.
हां हां
लागणाऱ्या पितळाचं पातेलं, कलई केलेला पितळाचं पातेलं पण डायरेक्ट नाही, कलई केलेलं ते पण लोड पोरांचं काढा, कलई केलेलं पितळाचं पातेलं, 3 लिटरचं मिल्टनचा थर्मास, वागराळे, लाईटर, गाळणी, म्हणजे छोट्या चमच्यापासून ते सगळं.
हां हां हम्म. टोटल टोटल.
पोरांना फक्त दूध आणि साखर आणायची, डायरेक्ट चहा विकाय चालू करायचे, पोरगं डायरेक्ट बिझनेसमध्ये लागणार.
बस बस बस. हां
इंटेरियरचा बॅनरचा सेटअप, आतला लोगो, LED logo, बॅनर, साईडच्या भिंतींना बॅनर, वरती खालती तुम्हाला इकडं तिकडं सगळ्या फ्रेम डायलॉगच्या, जसं की बाहेरच लोकांचं असतं चहाला वेळ नाही, वेळेला चहा पाहिजे.
हां हां
आपलं तसलं नाही, आपण ओन व्हॉइस ओन डायलॉग आहेत आपले सगळे.
हा.
जसं की फ्रेमवर लोक तुम्हाला वैताग द्या, त्याला आम्ही तुम्हाला सुकून देऊ. ओन क्रिएटर ना आपण, आपण कॉपी करत नाही.
<laughs> राईट राईट.
तर अशा फ्रेम वगैरे म्हणजे अट्रॅक्टिव्ह येण्यासाठी नाही का लोकांना.
हा
प्लस वरचा ॲक्रेलिक बोर्ड भेटतो. बोर्ड पण 10 बाय 4चा नाही, तुझं दुकान 20 बाय 4चं आहे भाऊ, तुला 20 बाय 15चं आहे, 20 फुटी जागा आहे, तुला 20 बाय 4चा बोर्ड त्याच किमतीत, तुला 10 बाय 4चा त्याच किमतीत, तुला 8 बाय 4चा त्याच किमतीत.
हा. म्हणजे right right right.
सेटअपमध्ये किती कमी जास्त तुला आहे या किमतीत पोर. मला पोरांना लुटालुटी करायचं नाही, मला एवढं कळतं, एवढा विषय. ते Setup ते झालं.
Okay okay.
ओपनिंगसाठी रील स्टार माझ्याकडून असतात. तुमच्या एरियात कोण फेमस आहे सांगा, त्याला मी कॉन्टॅक्ट करतो. आला तर thank you, नाही आला तर welcome भाऊ, काय अडचण नाही.
हा
मी यायला लागलोय, मानपान म्हणून तुला बोलावतोय.
हा.
त्याने काय होतं, त्या पोराला 2-4 फॉलोअर माझ्याकडे मिळतात, त्याच्यामुळे 2-4 फॉलोअर मला मिळतात. आमच्या दोघांमुळे आपल्या शाखेच्या मालकाला मिळतात.
बरोबर.
शाखेच्या मालकाला पैसे द्यायचे का नाही, सगळं तेवढं तेवढं त्याचं होऊन जातंय.
राईट राईट. नाही.
म्हणजे पब्लिसिटीपासून सगळं.
बरोबर.
आणि कुठलाही नवीन चहावाला दाखवा ज्याचा पहिल्या दिवशी दुकानात पहिला दिवस आहे नवीन ब्रँडचा आणि उघडले त्याचा 100 लिटर सेल झाला, 80 लिटर. माझा ह्या फकडाचा एकमेव असा ब्रँड आहे सुकूनच्या. उघडल्याच्या दिवशी दुसऱ्या म्हणजे ज्या दिवशी संध्याकाळी ओपनिंग असते त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पहिला दिवस, पहिल्या दिवशी पोरांचं 50 प्लस दूध जाते.
हा.
पहिल्या दिवसापासून सेल चालू आहे. लोक म्हणतात बिझनेसमध्ये 2 वर्ष थांबा, 1.5 वर्ष थांबा, मग बिझनेस सेट होईल. तसं काय नाही, आपण पब्लिसिटी 8 वर्ष घासली फेमस व्हायला.
बरोबर
आता ब्रँड पण आपला फेमस आहे. त्या 8 वर्षाचं फळ आता मला आणि माझ्या शाखा घेणाऱ्या सगळ्या पोरांना भेटते. म्हणजे असा विषय.
बरोबर.
आणि शाखेतनं मी काय कमवतो, कधी एकटा कधी बसले दादा कॅमेरा म्हणून नाही, कधी बसले तुमचे मित्र बसले, मी जेवढा सेटअप त्याचा हिशोब करायचा.
हम्म हम्म.
पितळाचा पातेला घ्यायला गेलं की 3,500 मिळते, कले गेलं. थर्मस घ्यायला गेलं की 4,000 3,500 मिळते.
माहिती आहे मला.
मिल्टनचा आपण ब्रँड देतो, लोकल तसल्या गोष्टी करत नाही. बोर्ड देतो, बोर्डमध्ये सॅमसंग कोरियाची LED देतो. कुठल्या मालकाने एवढं डीपमध्ये जाऊन सांगावं की बाबा आम्ही ह्या लाईटी ह्या बोर्डात घालून देतो, मी सांगतो तुम्हाला. आणि तुम्ही पत्रा देत असताना त्याला असं गुंडळून मी ॲल्युमिनियमची प्लेटिंग देतो बोर्डला. सप्लायरला खराब झाला, बोर्डमध्ये सप्लायर असतो, सप्लायर खराब झाला कधी यायचं मेन शाखेवर सप्लायर हे ठेवायचा, एकही रुपये द्यायचा नाही, दुसरा सप्लायर घेऊन जायचा डायरेक्ट बोर्डमध्ये रिप्लेस. अजून काय करू तुमच्यासाठी? रील स्टार पाहिजे तो रील स्टार आहे. बरं, रील स्टार फक्त ही रील स्टारचा विषय एवढा त्यांना काय नाही, फक्त त्यांचं येणं जाणं ती बी मीच बघतो. तुम्ही फक्त आले की त्यांना जेवण द्यायचे, मानपान जायला पाहिजे. रील स्टार यायला काय.
बरोबर आहे. आता एक असतो ना तो मानपान असतो तो.
हां, म्हणजे एवढा सगळ्या गोष्टी तुम्हाला लोडच नाही.
बरोबर आहे का?
पब्लिक धंदा चालवायला सगळ्यात मोठं काय पब्लिसिटी.
राईट.
पब्लिसिटीत मी कमीच पडत नाही. आज माझ्या कुठल्याही ओपनिंग बघा भाव, दणका असतोय डायरेक्ट दूर दूर इकडं चिमले अक्षरशः, दिसलं का?
काय विषय का? <laughs> हे गर्दीमुळं फक्त.
हां, म्हणजे गर्दीमुळे पोरांचं प्रेमच एवढं आहे. आणि त्या प्रेम मला एकट्याला फायदा नको आहे त्या प्रेमाचा, तुम्ही बी करा की फायदा.
हम्म हम्म.
ज्यांनी शाखा घेतली त्याचा फायदा होतोय. पोरं चहा प्यायला जातात, तो कमावतोय, त्याची फॅमिली खुश आहे, ओके.
बरोबर आहे.
आणि काय काय ऐका, काय काय पोर कट करतो तुम्हाला, काय काय पोर असे पण आहेत, आईचं सोनं गाण ठेवून शाखा घेतली.
बस हे
एक कार्यकर्ता कधी भेटून तुम्हाला मोठ्या इंटरव्ह्यूला, आईचं सोनं गाण ठेवून शाखा घेतली, त्याने सोनं सोडवलं, आज मस्त स्विफ्ट घेतोय, लाल परी घेऊन फिरतोय मस्त एवढं. आणि ह्या गोष्टीचं एवढं मोठं पुण्य आहे माझ्या मागं की मला कोणच बीट करू शकत नाही. आणि किती आले आणि किती वळवळ केले आपल्याला काहीच फरक पडत नाही, कारण त्या लोकांचा आशीर्वाद आहे माझ्या मागं.
एवढी जर्नी तुम्ही केली, याच्या मागचं कारण काय, एक रिझन?
रिझन एवढंच की मिडल क्लास फॅमिलीतला मुलगा जो की दुबईचे स्वप्न बघतो, सोशल मीडियावर बुर्ज खलिफा बघतो.
हा. हा,
मी दुबईला गेलो, माझ्या व्हिडिओत मी बुर्ज खलिफा लोकांना दाखवला, बाहेरून पण दाखवला.
राईट.
सोशल मीडिया व्हिडिओ कुठले येतात बाहेरचे, हा बुर्ज खलिफा, अशा लाईट लागतात.
हा, लय.
एक मिडल क्लास फॅमिलीचं पोरगं असतं, स्वप्न असतं आपल्याला पण एक दिवस जायचं, एक दिवस विमानात बसायचे.
हा, कुठेतरी जायचंय बाहेर.
मी तिथं जाऊन व्हिडिओ काढला. आता तुम्ही बाहेरनं बघताय बुर्ज खलिफा, चला आतनं दाखवतो का? काही लोकांची कॅपेबिलिटी नसते की ते येऊन तिथं बघतील.
हा,
मी बाहेरनं बी दाखवला, आतमधल्या जायचा रस्ता बी दाखवला कसा आहे, लिफ्ट बी दाखवली, वरनं खाली कसं दिसते हे बी दाखवलं. का तर तुम्ही एक ना एक दिवस ते मोटिवेट होऊन या ते बघायला.
बरोबर.
तुम्ही सक्सेस व्हा नाही व्हा ते तुमचा प्रश्न झाला, तुम्ही किती कष्ट करताय.
हा,
आज जर माझ्यासारख्या एका मिडल क्लास फॅमिलीचा पोरगा जर करू शकतो, तुम्ही बी करू शकताय. एवढंच दाखवायसाठी सगळं असतंय, दुसरं काहीच नाही.
100%. अच्छा.
मोटिव्ह एवढंच आहे की जे लोक पोरांकडनं चहाच्या नावाखाली कितीतरी लाखो रुपये घेतात चहाच्या नावाखाली. चहाचा धंदा असतो 4 आणि 5 रुपयावर, 4-4 5-5 रुपयांनी 10-10 लाख रुपये किती जेवढं देईल तेवढं गोळा करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
बरोबर
जे लोक त्या पोरांकडनं एवढे पैसे घेतात, मी फक्त हा ब्रँड त्यांच्यासाठी काढलाय की बाबा पोरं मोठे झाले पाहिजे.
बरोबर बरोबर.
आणि जर मला त्या शाखेतनं कमवायचं असतं ना, मी पोरांना रॉयल्टी ठेवली असती, पोरांना कमिशन ठेवलं असतं आणि पोरांना प्रत्येक गोष्टी मग काय ना काय मार्जिन ठेवलं असतं.
100%.
मी ह्या तत्वावर चालणारा माणूस आहे की मला एवढंच आहे की मला पोरं खरंच की पोरांना बिझनेसमध्ये आणायचं आहे आणि पोरांना दाखवून द्यायचं आहे की जिथं 20-20 25-25 लाख मोठे मोठे धंदे करण्यासाठी, मी जास्त म्हणत नाही, मोठे मोठे बिझनेस करण्यासाठी तुम्ही गुंतवता आणि त्यातनं थोडं थोडं कमवता ना, त्यापेक्षा माझं एवढंच म्हणणं आहे की छोटंसं गुंतवा.
हा हा, हा, राईट.
आणि माझा सरळ सरळ उघड हिशोब आहे, 2,30,000 मी घेतो, 2,30,000चा हाय असं मटेरियल तुम्हाला भेटतं.
हा, बरोबर.
2,30,000 तुमचे कुठे गेले, पाण्यात नाही गेले, तुमच्या तुमच्या गाळ्यात येऊन पडले, बरोबर आहे.
बरोबर.
भविष्यात तुम्ही त्या सेटअपचं काही करा, मी रोकटोक बंधन काय करत नाही. तुम्हाला ज्या गरजेच्या गोष्टीत आताच्या पिढीला सिगरेट वगैरे लागते तुम्ही विका, नाश्ता लागतोय तुम्ही विका, कोल्ड्रिंक कुठल्या ब्रँडचे ठेवा, बाटली बिस्किट काय कुठल्या ब्रँडचे ठेवा, मी कुठलंही रोकटोक बंधन करत नाही.
हा हा, कारण की याच्यातून मी तुम्हाला मार्जिन आणि तुम्हाला एक वेगळा फायदा होईल.
एक्स्ट्रा फायदा आहे ना त्यांचा, त्याच्या ना हां सगळं मग त्यांना सगळीकडनं फायदा पाहिजे, वरनं रॉयल्टी पाहिजे, वरनं कमिशन पाहिजे.
बाकीचे लोक नाही करत, मेले सगळे ब्रँड त्यांचेच, सगळ्या गोष्टी. हा, पाणी बॉटल आहे सात.
मग गरिबाच्या पोरांनी करायचं काय, म्हणजे तुमचा नोकरच होतो थोडक्यात.
<laughs> हा,
ह्यांनी इकडं कष्ट करायचं दिवसभर रातभर आणि कमवायचं सगळं तुम्हाला द्यायचं का?
अशी कोणी सूट देत नाही की बाबा मी फ्रँचायसी घेतो, त्यात तू नाश्ता ठेवी, बाकीचं सिगरेट वगैरे सगळ्या गोष्टी ठेव, हे कोणीच सूट देत नाही.
सगळं ठेव, सगळं ठेव. हां हां हां.
ही मिनिमम 2,30,000 रुपये काहीच गोष्ट नाही.
अहो
मला जी आज जी गोष्ट कळाली का ती आता नेक्स्ट लेवल कळाली. मग
2,30,000त एक रील्सर ओपनिंगला यायचं म्हणलं का नाही, 30,000 रुपये घेतो मी, स्वतः 50 घेतो बाहेर जायचं म्हणल्यावर.
बरोबर बरोबर
3-4 रील्सर म्हणजे 4 ते 12 1,20,000 इथंच झाले तुमचे. बाहेरचं काय करायचं म्हणल्यावर, अरे मी तुम्हाला देतोय की फायदा करून घ्या की, मी पोरांसाठी करतोय.
बरोबर बरोबर. हा, 100%.
तुम्ही कधी विचार करा हा सगळा सेटअप किती रुपयात भेटत असेल, किती रुपयात भेटत असेल आणि मला किती रुपये राहत असेल, मी काय करत असेल, ट्रान्सपोर्ट ट्रॅव्हलिंग सहित सगळं माझ्याकडे असतंय. बोला, सगळं 2,30,000 मध्ये.
बाप रे बाप. तर मी तर 50 शाखा झाला आणि 1 कोटी कमवले. 1 कोटी कुठे गेले कळाले का तुम्हाला आता?
नाही,
या काय सांगता तुम्ही त्या लोकांना जे बोलले ते, हा जे शब्द वापरलेले ते?
ज्यांची लेवल आहे त्यांना मी बोलत नाही, ज्यांची लेवल नाही त्यांना मी बोलत नाही.
<laughs> राईट राईट राईट
म्हणजे कोण माझ्या मेंटॅलिटीचा माणूस माझ्यासमोर बसेल ना त्याला मी व्यवस्थित गुंजरून समजून सांगेन.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
कुठलाही बी पाला पाचोळा कचरा कुचरा उठून येईन, त्यांच्यासाठी माझे अमूल्य शब्द नाही वाया घालू शकत दादा मी.
ओके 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 नक्कीच.
रिअलिटी आपली भाई.
आणि जे ज्या मुलांना समजा व्यवसाय चालू करतात त्याबद्दल एक काय मार्गदर्शन द्याल तुम्ही मुलांना?
मी म्हणत नाही सुकूनची शाखा घ्या, घेऊ नका, घेऊ नका, माझ्याकडे येऊ बी नका.
बरोबर.
बिझनेस करा फक्त आणि आईबापासाठी करा. माझं एवढंच आहे, आईबापाचं नाव मोठं करा. आणि जी लाईफ आज प्रतीक शिंदे जगतोय तुम्ही बी जागा. मी म्हणत नाही माझ्याकडनंच जागा, कुठे जायचं तिथं जागा. आम्ही एक गोष्ट सांगतो, तुम्ही अख्खं गाव फिरून याल पण सुकूनसारख्या गोष्टी तुम्हाला नाही भेटणार. घेऊ नका, घेऊच नका, येऊ बी नका. पहिला असा मालक असून ते म्हणत असून तुम्ही माझी शाखा घेऊ नका, येऊ नका आणि ह्या म्हणते कधीच नाही. तुम्ही सगळीकडे जायचं, सगळीकडनं ऐकायच्या गोष्टी, सगळीकडे बघायचं काय चाललं अख्ख्या मार्केटला, नंतर आपल्याकडे यायचं आणि नंतर बसायचं समोर, आणि नंतर मिटिंगला बसायचं, काय विषय कसा विषय, आणि त्यानंतर मग पुढच्या गोष्टी. सगळं सांगून असतंय, टार्गेट सगळे फिक्स असतात आणि फिक्स करतो. जसं की 31 तारखेला 50 टक्के होणार म्हणलेलं करून दाखवलं आणि 50 झालं बी केलं बी, पोरं सगळे खुश आहेत.
झाल्याच.
कुठल्या शाखेवर जाऊन विचारायचं, भाऊ निर्णय चुकलाय का? आता लगेच फोन लावून ऐकू शकतो, भाऊ तुमचा निर्णय चुकलाय का शाखा घेऊन? पोरं म्हणतात अजिबात नाही, ह्यासारख्या गोष्टी आम्हाला भेटल्याच नाहीत म्हणतात, भेटल्याच नाहीत. आणि काय काय पोरांचा एवढा विश्वास आहे, टेस्ट बघत नाही, क्वालिटी बघत नाही, डायरेक्ट पैसे टाकतात, दादा ही एरिया आम्हाला बुक पाहिजे, तर शाखा नाही गेली पाहिजे तुमची.
हा.
डन. अरे 8 वर्ष घासलेत नाव बनवायला, मी थोडीच क्वालिटी खराब देऊन माझं नाव खराब करेन रे, सोपी गोष्ट आहे.
मित्रांनो, यामागे स्ट्रगल खूप आहे. तुम्ही जे आता जे फक्त दिसतंय का फॉर्च्युनर वगैरे, हे फक्त एक आता दिसण्यापुरतं आहे, पण जे मागं स्ट्रगल झालेलं आहे ते खूप मोठे आहे. ते आता सगळे दादांनी सांगितलं ऑलरेडी. ओके,
Thank you. असं प्रेम राहू द्या आणि तुम्ही पोरांना मोटिवेट असंच करत राहा.
नक्कीच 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 दादा,
चार्ज नाही मी म्हणतो, बाकीच्या कुठल्याही बिझनेस असू द्या, कुठल्या गोष्टी असू द्या, पोरांना सांगत राहा. आणि भावांनो, छोट्या छोट्या गोष्टीतनं मोठं कमवायचं बघा, मोठ्या गोष्टी लावून गोत्यात जाऊ नका. माझं स्पष्ट म्हणणं आहे, एक बिझनेस म्हणून सांगतो, बिझनेसमॅन मी स्वतःला एवढा मोठा समजत नाही, माझे जे काही पर्सनल एक्सपिरियन्स आहे तेवढं सांगतो.
100%.
मी जर आज 10 लाख रुपये कपड्याच्या दुकानात गुंतवले असते, म्हणजे मी कोणाला नाव ठेवत नाही, कोणालाही नाव ठेवत नाही, माझं पर्सनल सांगतोय, मला करायचे होते, मला घरच्यांनी करून दिलं नाही, गुंतवले असते ते मी रिकवर कधी केले असते, कधी कुठं काय विकत बसलो असतो, माल कुठं स्टॉकला पडला असता.
हां,
अरे चहाचं कसं आहे, दूध वत बनव इक गायब, काय तुझ्याकडं, काय तुझं वेस्टेज काय आहे? आणि आपला सुकून चहा असा खराबच होत नाही.
काहीच नाही.
काय काय लोकांचे चहा 3 तासात खराब होतात, 4 तासात. आपला सुकून संध्याकाळी बनवायचा आणि सकाळपर्यंत टेस्टिंगला ठेवायचा, सकाळपर्यंत थर्मलमध्ये भरायचा, सकाळी उठायचं, गरम करायचा आणि विकायचा. चहाला कलर बदलत नाही, वास येत नाही, टेस्टमध्ये चेंज होत नाही, काय होत नाही. चहा हाय असाच गावणार. आणि जर नाही गावला ना, 50 50 शाखा बंद करून टाकतो आता हे तेवढं बोला, गॅरंटेड काम, गॅरंटेड असते सगळं आपलं. आपण तसले लुपे चुपे धंदे करतच नाही. मग तुमचं तुम्हाला आम्ही नाव फ्रीमध्ये देतो आणि आमचा मसाला विकत घ्या. अरे कशाला भाऊ, तू शाखा घेऊ नको, माझ्याकडनं घेऊच नको.
<laughs> बरोबर.
माझं.